विद्युत निर्मितीसाठी प्लॅम्ड स्टोरेज घाटणीच्या प्रकल्पासाठी महाराष्ट्र शासन आणि NCPT, TPC, Welspun New Energy, NHPC, ReNew Hydropower, THDC India Storage Power, Adani Green Energy या कंपन्यांशी महायुती सरकारने नुकतेच सामंजस्य करार केले. यामुळे 62,550 इतके रोजगार निर्मिती होणार आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या पुढाकाराने हे विक्रमी करार करण्यात आले असून यातून 35,240 मेगावॅट निर्मिती होणार आहे. यातील या प्रकल्पामध्ये सुमारे 1,88,750 कोटी रुपयाची गुंतवणूक, तर राज्यात 2030पर्यंत 50% वीज निर्मिती ही नैसर्गिक ऊर्जा स्रोतातून होणार आहे. करारामुळे शाश्वत वीजनिर्मिती आणि अर्थव्यवस्था वाढीस मोठा हातभार लागणार आहे. राज्यातील एकूण वीजनिर्मितीची स्थापना क्षमता 46,000 मेगावॅट असून 40,870 मेगावॅटचे प्लॅम्ड स्टोरेज क्षेत्रात वीजनिर्मिती करार झाल्यानं हरित ऊर्जा क्षेत्रात राज्याचे हे मोठे पाऊल आहे. राज्यात सौर ऊर्जा निर्मितीतही लक्षणीय वाढ करण्यात येत आहे.